दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज नियोजन केले काय?
आज काय आमची घरचीच गाडी.
मथुरानी कसं कसं नियोजन, किती दिवस झालं आधी केलं होतं?
रुद्रा. बऱ्याच दिवस झाले, एक 10-15, 10-12 दिवस झाले असतील झाले नियोजन.
हा, म्हणजे राहुल भाईंना सांगू कसं कसं काय झालं का आधीच ठरवलं होतं?
हो, आधीच ठरलेलं.
आता हे रुद्रा कुठं कुठं पाहिला आणि काय काय म्हणते रे?
आता 4-5 मैदानात राहिलेला आहे. त्या दिवशी कदमवाडीला राहिलेला आहे, कदमवाडीला 5वा नंबर झालेला आहे.
हा, आपण घेतला रुद्रा, कुठं घेतला होता काय?
हो, संभाजीनगरवरून.
आता मथुर तुमचा जीव आहे, काय बोलाल मथुरबद्दल? मागच्या बाईट मध्ये बघितलंच.
मथुर काय, मथुर म्हणजे माझा जीवच आहे पहिल्यापासून. 3-3.5 वर्ष झाले मथुरवर आपला भरपूर जीव आहे.
हा, आता मथुर कुठं असतो? नेरमध्ये ना?
मथुर नेरमध्ये असतो बाह्यापाशी.
सर बायाकडे. आता कुठलं तिथे येणार का? काल सर गोटर होता ना?
नाही, सर्जाच्या गोट्यावरती होता काल.
हा,
तिथनं येणार आहे तिकडं.
आता त्याच्याबद्दल काय बोलाल? तेजाला पण चालू करून जायचं म्हणजे.
तेजा नाही, रुद्रा.
हा, सॉरी, हे रुद्रा तो तुमचा, त्याच्याबद्दल म्हणते.
रुद्रा. तेजा, तेजा. तेजा, तेजा काय, तेजा पण चांगलाच बैल आहे. म्हणजे त्याला फक्त बैल लागला की मग तो काय कोणाची पण गाडी मारू शकतो.
त्या दिवशी बघितलं.
आणि तेजाने सगळ्या गोष्टी साध्य करून दाखवल्यात आम्हाला. म्हणजे आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी पाहिजे होत्या तेजाने रुस्तमे हिंद सारख्या मोठ्या मैदानात तेजा चौथा नंबरचा मानकरी झाला होता. त्यानंतर 7, 8, 10 मैदानात त्यांनी 1 नंबर केलेला आहे.
वैभव दादा, रुद्राबद्दल काय सांगाल? कसं आहे नेमकं पाहिलं, कुठनं काय कुठलं खांदी काय?
दोन्ही खांदी बैल पळतो, चारी खांदी बैल पळतो, आतून बाहेरून.
पहिल्यांदाच नियोजन झाले आपलं मथुर सानीचं, कसं काय काय बघून डोक्यात विचार केला होता की आपलं पाहिजे घरचे गाडी सोडा?
हो, पहिल्यांदाच. नाही काय, घरचीच गाडी. दादाला फोन केला होता मी, रुद्रांती पळवू. दादा काय मला म्हणला, तुझाच बैल आहे, तुला कधी पळवायचा त्यावेळी पळव. असं नियोजन झालेलं आहे.
bailgada क्षेत्राबद्दल काय बोलाल, काय शिकाय भेटतं वैभव तुम्हाला? तुमचं बरंच ह्यात
बैलगाडी क्षेत्र हे संघर्षाचं क्षेत्र आहे. संघर्ष करायचा ह्याच्यात आणि संघर्षातून सगळ्या गोष्टी साध्य करायच्यात.
जेव्हा एखाद्या दिवस गुलाल सुद्धा काय शिकाय भेटतं वैभव?
अनुभव मिळतात, नवीन नवीन अनुभव बैलगाडी क्षेत्रात घ्यायला मिळतात. आणि आपण एकमेकांना जीव लावला तर जीवाला जीव देणारी मित्र सुद्धा भेटतात.
त्यामुळे bailgada क्षेत्र वाढत निघालं आहे ना.
हो,
तिथनं पुढे परत कधी जोडी दिसेल तेज आणि मथुर कधी दिसेल? बाया ती बी पडली आहे ना गाडी,
दोन्ही बैलांचे खांदे एकच आहेत, त्याच्यामुळे ती गाडी कशी पळणार?
पळवले पण.
नाही, फेरे काढल्यात आम्ही, पण ते ह्याच्यात काढलेले, आपल्या घाटात फेरे काढलेले तिकडं. दोन्ही बैलांचे खांदे एकच, मथुर पण उजवीचा आणि तेजा पण उजवीचा. मथुर डावीने पळतो, पण तेजा उजवीने जरा शिस्तीने पळत नाही, त्याच्यामुळे मथुरची त्याची गाडी पळू शकत नाही.
राहुल भाई काय म्हणते, आज येणार आहे?
दादाचं काम चाललंय, मला म्हणलेलं रात्री जमलं तर येतो म्हणून, पण थोडंसं महत्वाचं रात्री एक थोडा काम झालं, त्याच्यामुळं शक्यतो नाही यायचं म्हणला, पण जमलं तर येईलच.
कॅन्सल झालं. मग कोणते शुभम पाटील आहेत ना सगळे?
नाही, गौरव आलेला आहे, बाई आहे आपला नेरचा, बाकी सगळे आहेत, बाकीची सगळी टीम आहे आमची.
टीम कंटिन्यू असते ना मथुर बाय, तुम्ही पण असं वेगवेगळं कंटिन्यू काय सांगाल त्याबद्दल?
हो, बरोबर असते सगळे.
मथुरबद्दल काय बोलाल जरा? मुंबईत पण तीन फेऱ्यात आता त्याच प्रमाणात आहे ना.
मथुर म्हणजे काय, मथुर आता 5 वर्ष झाले मथुर एक नंबर मध्ये पळतो, त्याच्याबद्दल काय बोलायला एवढं कमीच आहे. तो बिनजोडचा बादशाह आहे का तर बादशाहच आहे, हे त्यांनी आतापर्यंत दाखवून दिलंय जगाला. सलग 3 वर्ष मुंबईमध्ये एक नंबर मध्ये राहायचं ते खायचं काम नाही.
हो, मग एवढा पब्लिक नाही ना सगळं आहे ना.
हो,
आणि मुंबईत लढती पण मोठ्या मोठ्या असे ना वैभव म्हणजे गट वर्सेस सगळे.
म्हणजे मोठ्या मोठ्या शर्तीला ज्यावेळी दादाच्या इज्जतीचा सवाल आलाय त्यावेळी बैलांनी नुसत्या नाकावर तोंडावर का होईना पण निकाल घेतलेला आहे आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलंय मी बिनजोडचा बादशाह आहे का तर बादशाहच आहे.
आज का नाही आणला त्याच्या
नाही, एका दिवशी एकाच बैलाचं नियोजन करतो.
ती कशामुळे वैभव म्हणजे सगळं जुळून आलं पाहिजे म्हणता का?
ते सगळ्यांचं जुळून येत नाही ना, मुलांना परत पळापळ होती बाकीच्या सगळ्यांची, इकडं तिकडं इकडं तिकडं, गाडी इकडं लागली तिकडं लागली, त्यामुळे एका दिवशी एकाच बैलाचं नियोजन करतो.
वैभव ड्रायव्हर कोण आहे आपलं?
आजचे ड्रायव्हर आपले रेटर हो.
तीन फेऱ्याला आजच्या ड्रायव्हर मथुरचं नातं कसं आहे, कारण त्यांचा पण मध्यंतरी जरा बॅट पॅच चालू होता, परत मथुरच्या गाडीवर बसायला लागलं, परत सुरुवात झाली, काय सांगाल?
बघा, मी तुम्हाला आत्ताच म्हणलं bailgada क्षेत्र हे संघर्ष क्षेत्र आहे. 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे असतातच.
हा, म्हणजे काय ते
संघर्षातून पुढे जायचं त्यावेळी यश नक्की आपल्याला येतं.
आजच्या ड्रायव्हरचं मथुरचं एक नातं आहे वेगळं आहे ना, त्याच्याबद्दल काय बोलावं?
अच्युतला बैल जास्तच पळतो, 2 उड्या अच्युतला बैल जास्तच पळतो, हे पहिल्यापासून म्हणजे पहिल्यापासूनच ते मला माहिती आहे. अच्युतला बैल 2 उड्या जास्तच पळतो.
रुद्र आपण काय बघून घेतला होता घेताना वैभव?
बैल दोन्ही खांदी बाहेरनं पळतो, आतनं पळतो आणि बैलाने आपल्या इथं 7-8 मैदानात एक नंबर केलेला आहे, त्याच्यामुळे आपण हा बैल घेतलेला आहे.
बैल कुठला म्हणजे आपल्या इथलाच आहे का बाहेरचा?
नाही नाही, संभाजीनगरचा आहे, पण आपल्या इथं हा विसापूरच्या मैदानात एक नंबर केला.
बाहेर होता का?
त्या दिवशी ह्याच्या मैदानात आपला कडेने सेमी काढलेला.
वैभव संभाजीनगरच्या बैलांबद्दल काय बोलला? बरीच बैल आपल्या इथे पळतील पण सगळे, काय विषय त्यांचा आपल्यात फरक काय जाणवतो तुम्हाला?
आता बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, लोक म्हणतात हे होतं ते होतं, पण तिकडची लोक बऱ्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे बैलांची जपणूक अशी करतात की त्यांच्यासारखी जपणूक जर आपण बैलांची केली तर 100% ती बैल आपल्याला साथ देतात. आता त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणेच आम्ही आमच्या बैलाला सांभाळ करतोय, त्यामुळे सगळ्या गोष्टी म्हणजे आतापर्यंत तर आम्हाला बैलांनी कुठं मान खाली घालून दिली नाही.
त्यांच्या खुराकात आपल्यात फरक काय आहे? असं खुराक फरक आहे त्यांच्या तिकडे कंटिन्यू लक्ष असतं त्यांचं, बैल बैल बैलच आहे ना.
आता हा कंटिन्यू आता ह्या बैलाला 10 लिटर दूध आहे रोज, हो, आपल्या इथं पण.
आपल्या इथं पण
आणि म्हणजे बाकीचं आता जगदुनिया काय म्हणाल मला माहित नाही, पण खरोखरचेच बैलाला पावशेर बादाम आहेत, 200 ग्रॅम 200 मिली तूप आहे बैलाला रोज, देशी गायचं.
त्याचे तिकडे बी डायरेक्ट होतं आपल्याकडे.
हो, तिकडं नव्हतं तूप, पण आपल्याकडे आहे 200 ग्रॅम 200 मिली तूप आहे बैलाला रोज.
चालतंय, कुठल्या गटात पळणार आहे काय?
आता 16 मध्ये पळणार आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.